तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं फॉर्च्युनरचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका संतोष शेठ तोडकर यांचा सुंदर 1111 आजच्या या मैदानात आपल्याला पळताना दिसणार की नाही हे आपण याची खात्रीशीर update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन update आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सुंदर 1111 आपल्या आजच्या फॉर्च्युनर मैदानामध्ये 100% आपल्याला आज पळताना दिसणार आहे. मित्रांनो, सुंदर 1111 हा आज एक दुसरा एक बैल या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व मित्रांनो, आज संपूर्ण update आपल्याला या मैदानाची या चॅनलवर मिळणार आहे. धन्यवाद.